नवनवीन विषयावर घडामोडी जाणून घेण्याकरता आजच तुम्ही एस के क्राईम न्यूजला सबस्क्राईब करा. नमस्कार, एस के क्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या एस के क्राईम न्यूजच्या स्टुडिओला आले आहेत पेडगावचे सुपुत्र, ज्यांनी समाजकार्यात खूप मोठी वाटचाल केली, ते म्हणजे सुरेश जाधव तथा बाळनाना. बाळनानांची एकंदरीतच पार्श्वभूमी काय आहे, बाळनानांचा लढा काय आहे, ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी सुरेश बबन जाधव, मुक्काम पोस्ट पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा. मी रामोशी समाजाचा आहे. आज आपल्या रामोशी समाजासाठी जे जे काही अडचणी आहेत त्यासाठी आम्ही लढा उभा केलेला होता. पण त्या लढ्याला हे जे सरकार आहे हे नुसती दिशाभूल रामोशी समाजाची करून त्यांना नुसता तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम करत आहेत, त्याबद्दल मला बोलायचं आहे.
नाना, तुम्हाला राजकीय वसा देखील लाभलेला आहे असं समजतं. दोन हजार एकोणीस साली तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा उभा राहिला होता असं देखील समजतं. मग राजकीय प्रवास आणि परत पुन्हा एकदा समाजकार्य, नेमकं काय राजकारणापासून दुरावा घ्यायचं काय कारण आहे?
काय झालं, मी दोन हजार सोळा पासून जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचं काम मी अगदी प्रामाणिकपणे समाजाच्या तळागाळात वाडी वस्तीवर जाऊन केलं. त्याचे अध्यक्ष होते दौलत नाना शितोळे साहेब, यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं. नंतर मी दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीनं मला रामोशी समाजाला महाराष्ट्र राज्यात आमदारकीचं आणि खासदारकीचं कुठलंही तिकीट आजपर्यंत आमच्या रामोशी समाजाला दिलेलं नाही, कुठल्याही पक्षानं. पहिलं ह्या महाराष्ट्रात म्हणजे पहिलं वंचित बहुजन आघाडी या पक्षानं बाळासाहेब आंबेडकरांनी पहिलं तिकीट मला दिलं. ह्या रामोशी समाजात मला तो बहुमान मिळाला की रामोशी समाजात आमदारकी पहिल्यांदा मी लढलो. शिराळा विधानसभेमधून मी बऱ्यापैकी लढलो, पण कुठला राजकीय वारसा नाही, कुठल्याही संस्था नाहीत आपल्या, बरोबर का, आणि कुणाच्याही डोक्यावर हात नाही. त्यामुळे आम्ही आमच्या स्वतःच्या हिमतीवर लढलो आणि रामोशी समाज हे जिवंत आहे ह्या महाराष्ट्रात हे मी दाखवून द्यायचा प्रयत्न केला.
तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं, तुम्ही एका म्हणजे जय मल्हार सारख्या एका चांगल्या संस्थेच्या माध्यमातून काम करत होता. तसं पाहायला गेलं तर रामोशी समाजाचे दोन नेते आणि दोन संघटना सध्या पाहायला मिळतात. एम एम नानांची एक संघटना असेल एम एम ग्रुपची आणि दौलत नानांची एक असेल.
बरोबर.
तर राजकारणाशी आणि राजकीय क्षेत्राशी ते अनेक वेळा विविध मंचावरती दिसून येतात. खरं तर या रामोशी समाजाला किंवा युवकांना विविध मंडळांमध्ये सरकारकडून येणाऱ्या निधीचा कुठे समाजाला फायदा होतोय का यांच्या कामाचा?
नाही, आता जय मल्हार क्रांती संघटना ही दौलत नाना शितोळेंची आणि एम एम म्हणजे मोहनराव मदने त्यांना एम एम नाना म्हणते. आज ते त्यांची मल्हारी मार्तंड सामाजिक संस्था संलग्न एम एम ग्रुप अशी महाराष्ट्रात त्यांची संस्था मोठी चालवली तिने, एवढं मोठं काम केलं समाजाचं तिने. तर त्या नेत्यानं आमच्या एक एवढी मोठी चळवळ महाराष्ट्रात उभा केली एम एम ग्रुपच्या माध्यमातून, पण कुठल्याही राजकीय समाजाचा राजकीय पक्षाचा न आधार घेता स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या ताकदीवर एवढी मोठी संघटना उभा केली की त्या संघटनेकडं राजकीय पक्ष असतील, अन्य संघटना असतील, ह्या ह्यासनी एक धास्ती जमली होती, धास्ती होती यासनी की हाच हा मोहनराव मदने काय करतोय. पण अचानक काही एक म्हणा काहीतरी चूक झाली असेल किंवा काय झालं असेल हे मला काही माहीत नाही, पण एम एम ए थोडेसे थांबले गेले, म्हणजे जेणेकरून राजकीय लोकांनी काय त्यांच्यावर अन्याय करायचा प्रयत्न केला असेल किंवा त्यांना दाबायचा प्रयत्न केला असेल, पण ते थोडेसे थांबले. ते थांबल्यानंतर तोपर्यंत जय मल्हार क्रांती संघटना ही दौलत शितोळे नानांची ही महाराष्ट्र राज्यात आज एक नंबरला चाललेली आत्ता. तर त्या संघटनेच्या माध्यमातून आज ही दोघं वेगवेगळ्या संघटनेचं काम करते, दोन दोन्ही साईडने करते. पण आज परवा एक कार्यक्रम झाला आमचा, राजीव उमाजी नाईकांची शासकीय जयंती आम्ही भिवडीला साजरी केली. त्या निमित्तानं एम एम नाना आणखीन मोहन नाना एकत्र एका स्टेजवर आले. पण काही नेत्यांनी याचा गलत फायदा घेतला. गलत फायदा म्हणजे याचा असा अर्थ की मोहन मदने आणि दौलत शितोळे हे एक झाले म्हणून गोपीचंद पडळकरांनी तिथं त्यांना फक्त झाडावर चढवायचं काम केलं. कुठं? त्या मोठ्या कार्यक्रमात, आणि तिथं मुख्यमंत्री साहेब सुद्धा होते. पण विषय असा झाला की ह्यांची कुठलीही मिटिंग झाली नाही एकत्र आली म्हणून, किंवा ह्या दोघांची कुठलीही ध्येयधोरणं ठरली नाही, बरोबर का? कुठलीही दिशा ठरली नसताना सुद्धा ही मोहनराव मदनेंची पण दिशाभूल केली आणि काही लोकांनी त्यांना आत्ता ह्या स्टेजवर घेऊन समाज एक आहे आणि समाज गोळा करण्यासाठी सुद्धा त्यांचा वापर केला.
म्हणजे असं असं म्हणता येईल की या दोन जो समाज म्हणजे रामोशी समाज ज्यांना नेते म्हणतोय त्यांचा कुठेतरी राजकीय क्षेत्रात फक्त आणि फक्त वापर होतोय.
हा वापर होतो वापर होतो.
मी तुम्हाला प्रश्न असा विचारला होता की सरकारकडून प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येक समाजाला विविध मंडळांच्या माध्यमातून विविध कोणत्या तरी कायद्यामध्ये बसवून अनेक फंड म्हणजे देणगी स्वरूपात असेल विविध विकास कामांसाठी योजना येतात, त्या आजपर्यंत रामोशी समाजाला किंवा त्यातील तरुणांना कुठे नोकरीची संधी असेल अशा काही गोष्टी घडल्यात का? मिळतंय का सरकारकडून? रामोशी समाजाकडे लक्ष आहे का सरकारचं?
नाही, आता काय झालं की आमच्या समाजाला राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ म्हणून दिलं, पण ते वसंतराव नाईक ह्या महामंडळाला जॉईन करून दिलं. आमची मागणी काय होती की आम्हाला स्वतंत्र महामंडळ मिळावं, आमच्या रामोशी समाजाला, रामोशी बेरड बेडग समाजाला आम्हाला ते मिळावं. पण तिने काय केलं की ह्या सरकारनं दिशाभूल आमच्या नेत्यांची पण केली आणि समाजाची पण केली. तिने काय केलं की वसंतराव नाईक महामंडळाला जॉईंट करून आम्हाला महामंडळ दिलं, पण त्या महामंडळात एकतर पैसेच दिले नाही. ते सांगतात की आम्ही पन्नास कोटी दिले, अमुक दिले, तमुक दिले, हे सगळं झूट आहे, काय दिलं नाही. तर समाजाला फायदा घेत असताना आम्ही मागणी काय केली होती, आम्ही नियमावली बनवून दिली होती समाजाने, काही संघटनांनी, की ह्या समाजाला आज आमचा समाज पूर्णपणे मागास आहे, महाराष्ट्राच्या मागास असल्यामुळं ह्या समाजाला आर्थिक बाजूची आता पूर्णपणे अडचण आहे, आर्थिक बाजून कुठलाही सक्षम नाही. आणि ती सक्षम करण्यासाठी म्हणून आम्ही काय सांगितलं होतं की तुम्ही आज जे प्रकरण देता त्या प्रकरणाला आम्ही सांगितलं होतं की एकोणीसशे एकसष्ट सालची जी तुमच्या जातीच्या दाखल्याची जी मागणी आहे ती रद्द करण्यात यावी, हे आम्ही सांगितलं होतं. पण तिने त्याच्यावर काय केलं की ते नाही घेतलं तिने, आम्हाला ती मागणी हाय अशीच ठेवली. आमचं मत काय होतं, त्याच्या ठिकाणी तुम्ही असं करा की आज रामोशी समाज महाराष्ट्रात आहे, भारतात आहे, बरोबर, मग ज्या गावात राहायला आहे आत्ता आत्ता ज्या गावात राहायला आहे तिथला जर का सरपंचाचा दाखला असेल किंवा पोलीस पाटलाचा दाखला असेल, ग्रामपंचायतचा दाखला असेल की हा माणूस इथं रहिवासी आहे, बरोबर का, आणि हा रामोशी समाजाचा आहे, असा जर दाखला दिला तर त्या दाखल्याला जी एकोणीसशे एकसष्टची जी अट आहे ती शिथिल व्हावी, बरोबर. आणि समाजाला आता कर्ज घेता येत नाही, कारण समाज आमचा मागास असल्यामुळे शिकलेली लोक कमी येते, पोरं कमी येते शिकलेली आमच्यातली, त्यामुळे कर्ज काढत असताना त्या कर्जाला ह्यांनी अटी एवढ्या ठेवले ते शर्तीनं अटी की तो आमचा समाज कर्जच काढायला जात नाही. मग तुम्ही महामंडळ दिलं याचा आम्हाला उपयोग काय? काहीच नाही, बरोबर का? ही पण दिशाभूलच आहे ना समाजाची, म्हणजे ह्या सरकारनं दिशाभूल केली आमची, बरोबर का? दुसरी गोष्ट हिने काय केलं की आमच्या राजे उमाजी नायकांची शासकीय जयंती चालू केली, हे आम्ही मान्य करतो, बरोबर का? दुसरी गोष्ट ते महत्वाचंच होतं, त्याच्यात तिने काय केलं की राजे उमाजी नायकांचं स्मारक मोठं व्हावं भिवडी या ठिकाणी त्यांच्या जन्मगावी, तर त्या ठिकाणी मोठं ही व्हावं म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही दहा एकर जमीन देतो, तिथं मोठं स्मारक बांधून देतो, त्याच्यासाठी शंभर कोटी देतो, हे सगळे त्यांनी बोलले, आश्वासनं दिली, पण ह्या आश्वासन कुठंही त्यांनी पाळलेलं नाही. पण ते झालं. दुसरी गोष्ट, आमचे स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळखणारे आमचे शूरवीर बहिर्जी नाईक, तर यांची समाधी बाणोरगडला सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यात आहे. तर तिथं आम्हाला सांगितलं की त्यावेळेला गोपीचंद पडळकर साहेब म्हणले, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की तिथं तुम्हाला आम्ही निधी देतो, तिथं मोठं स्मारक व्हावं आणि ती स्मारक असं व्हावं की ना भूतो ना भविष्य असं दिसलं पाहिजे, कारण स्वराज्याचा तिसरा डोळा होता, बरोबर आहे. मग ही नुसतं ती पण अफवाच. तिथं आता तुम्ही जाऊन जर बघितलं तर नुसतं एक भिताड घेतलंय जहाज, बरोबर, तिथंही आम्हाला तुम्ही न्याय दिला नाही, नुसतं आश्वासन, नुसतं आश्वासन, ह्याच्या पलीकडे तुम्ही काहीच केलं नाही. आता परवाच्या कार्यक्रमात फडणवीस साहेब म्हणले की तुम्ही मागा मी द्यायला तयार आहे, तुम्ही मागा मी द्यायला तयार आहे, मी द्यायला बसलोय. अहो तुम्ही काहीच दिलं नाही आम्हाला अजिबात, नुसतं आश्वासन. तुम्ही स्टेजवर वर्षात नाही गोळ येणार, बोलणार आणि जाणार, बरोबर, हातात काय. दुसरी गोष्ट आम्ही म्हणलो होतो की आमच्या समाजाच्या तरुण पोरांनी नोकरी मिळावी, त्यांच्या हाताला कामधंदा मिळावा, बरोबर का, जेणेकरून समाज आमचा सुधरेल, आमच्या पोराबाळासनी आर्थिक बाजू कुठं ना कुठं सक्षम व्हावी, हे हेतून आम्ही हे महामंडळ मांडलं. ते काय दिलंच नाही सोडा, पण आता नोकरीला कुठेही लागत नाही, बरोबर, नोकरी नाही काय नाही आमच्यात. तर ही पण दिशाभूलच आहे ना समाजाची. मग तुम्ही आम्हाला फसवलं ती फसवलं, आमचे राजे उमाजी नाईक थोर पुरुष होते, बहिर्जी नाईक थोर पुरुष होते, त्यांना पण तुम्ही फसवताय, हो देत नाही काहीच तुम्ही. बरं देतो म्हणताय तुम्ही दोन हजार मला वाटतं सोळा पासून मुख्यमंत्री साहेबांच्याकडे आमच्या या मागणी आहे दोन हजार सोळा पासून, पण तुम्ही त्यातल्या पूर्तता कुठले केला. आज काल पण आम्हाला एक अपेक्षा होती की एवढा मोठा कार्यक्रम घेतलाय, समाज एका अपेक्षेनं तिथे गेला, कुठं भिवडीला, की तिथं आम्हाला एक अपेक्षा होती की ह्या इथं आमच्या समाजाला आज विधिमंडळात काही जर मागणी मांडायची असेल किंवा काही समाजाची कथा व्यथा मांडायची असेल तर आमचा एखादा आमदार पाहिजे, बरोबर का, आमचा एखादा खासदार पाहिजे. शेजारच्या राज्यात कर्नाटकात आमचे पंधरा ते वीस आमदार आहेत रामोशी बेरड समाजाचे, बरोबर, चार खासदार आहेत आत्ता, दोन चार मंत्री आहेत, बरोबर का. आणि आमच्या महाराष्ट्र राज्यात बाउंड्रीच आहे, एकही आमदार नाही, कुठं कॉप्ट करून घेतला नाही, कुठलं विधान परिषदेवर घेतला नाही, निवडून येत नाही म्हणा, पण विधान परिषदेवर कॉप्ट करून घ्यायची तर तुम्ही घ्यायचं म्हणलं तर आज घेऊ शकता, मुख्यमंत्र्यांशी कोण अडवू शकत नाही, बरोबर का. मग आमचं मत काय होतं की ह्या कार्यक्रमात ते आश्वासन करतील आणि आम्हाला शब्द देतील. तिने शब्दच काढला नाही, तिने विषयच घेतला नाही हो. विषय तुम्हाला म्हणले आरक्षण आरक्षण आरक्षण, अहो तुम्ही आरक्षण तरी दिलं का? आमच्या आरक्षणात आज मराठा तुम्ही घातला, बरोबर का. कुणबी या एक पळ वाट काढली तुम्ही, मनोज जरांगे साहेबांच्या माध्यमातून तुम्ही, आम्ही त्या म्हणजे मनोज जरांगेला मी वाईट म्हणत नाही, तो एका समाजाचं काम करतो माणूस, बरोबर का? त्याचं काम प्रामाणिकपणे त्याच्या समाजासाठी करतोय, त्याला आम्हाला काही म्हणायचं नाही, बरोबर का? पण आमचं जे आता ओबीसीत तुम्ही, आम्ही पण आहे ना ओबीसीत, बरोबर का? मग ह्या ओबीसीत तुम्ही आज मराठा समाजाला घातलं, ही ही एवढं मोठं षडयंत्र आहे बरं का. हे सगळ्यांनी समजून घ्यावं की एवढं मोठं षडयंत्र आहे की पहिलं हिंदू आणि मुसलमान आपल्या महाराष्ट्रात होत होतं, देशात होत होतं, बरोबर का? हिंदू मुसलमानाची प्रथा कमी झाली. आता हिंदूंनी पण ओळखलं, मुसलमानांनी पण ओळखलं की बाबा आपली कुठेतरी दिशाभूल होते किंवा आपला कुठेतरी वापर होऊन आपल्यात मारामारी लावून आपल्याला बाद करायचं काम हे कुठलं तरी सरकार करते, बरोबर का? किंवा कुठली तरी एखादी ताकद असेल त्याच्या पाठीमागे, बरोबर का? तर आमचं मत काय होतं की तुम्ही हे करत असताना माझं मराठा समाजाला पण एवढं सांगणं आहे की प्रत्येक गावागावात, आज पुणा मुंबई असेल तर सोडून द्या, पण खेडेगावात मराठा समाज ह्यो आम्ही मोठ्या भावासारखा आहे ओबीसीचा. ओबीसीचा मोठा भाव म्हणून सगळी एकत्र गुन्ह्या गोविंदांना नांदत आहे, बरोबर? पण त्याच्यात आज तुम्ही काय केलं की हिंदू मुस्लिम सोडून त्याला तुम्हाला आता रिस्पॉन्स मिळणार, त्यात तुमची काही डाळ शिजना, समाजानं ओळखलं तुम्हाला. मग आता तुम्ही काय केले की मराठा ओबीसी ही लढाई लावण्यासाठी तुम्ही ही कुणबीची भानगड काढली आहे, बरोबर आहे का चुकीचं? ही कुणबीची भानगड तुम्ही काढली आणि त्यात तुम्ही जरांगे पाटलांचा वापर करून घेताय, हे त्यांनी पण समजून घ्यावं, बरोबर आहे का नाही? त्यांनी पण समजून घ्यावा हा विषय. तर ह्या पद्धतीने आता आम्हाला येईल. आता आम्हाला आरक्षणाचा विषय जर म्हणलं तर आम्हाला कर्नाटकमध्ये एसटीत आहे आम्ही, कर्नाटकमध्ये एसटीत आहे, आणि महाराष्ट्रात तर तुम्ही वेजी एसटीत घातलं आम्हाला, बरोबर का? शेजारच्या कर्नाटकात बेरड हा किंवा कर्नाटक बाउंड्रीवर आमचा जो समाज आहे त्यांचं आमचं पाहुणं पै आहे, सगळं एकत्र आहे, आमचे त्योहार बिवार सगळे पाहुणे पै आम्ही एकत्र आहे. पण ते बेरड, बेडर आणि रामोशी ही एकच जात, एकाच आईची तीन लेकरं, पण त्याला तुम्ही तीन नावं दिली, बरोबर? आमचं मत काय आहे की हे तुमचं आम्हाला आरक्षण आता आम्हाला आहे, बरोबर का? फक्त आम्हाला आमच्या समाजाला तुम्ही तिथे तिथे करताय, इकडं दुजाभाव करताय. आम्हाला एसटी बेरड आहे, पण रामोशाला घालायला तुम्हाला काय अडचण आहे? हे तर बरोबर का? हे आमचं प्रामाणिकपणे मत आहे. तर ही पण मागणी आमची फडणवीस साहेबांच्या पशी आहे. आता आमचे सगळी जिथल्या तिथं आम्ही मांडणी करून त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे, बरोबर का? पण त्याचा कुठेही विचार झाला नाही. तिथं पण आम्हाला कालच्या ह्याच्यात आम्हाला वाटत होतं की आम्हाला काहीतरी एक काय म्हणतो आनंदाचा दिवस म्हणून काहीतरी आम्हाला देतील, कमीत कमी एक आमदार तर आम्हाला देतील, कुणीही घेऊ दे आमच्यातला आमदार, बरोबर का, कुणीही घेऊ दे आमच्या समाजातला, पण तो आमदार घेऊन आम्हाला तिथं न्याय द्यावा या सरकारनं, ही आमची मागणी आहे. पण ही सरासरी फसवणूक आहे ह्या सगळ्यांची. आणि महत्वाचं म्हणजे आजचा जो विषय तुम्ही मगाशी मांडला आमचा की एम एमचा एम एम नानांचा, तर तो जो विषय आहे ती फक्त त्यांना यातली काहीच आयडिया नाही. कार्यक्रमाला म्हणून बोलवून तुम्ही म्हणता गोपीचंद पडळकर साहेब तुम्ही रामोशी समाजाचे नेते झाला का, हे पण मला मांडायचं आहे, बरोबर का? तुम्ही न विचार करता घोषणा करताय, अमुक झालं तमुक झालं, एक झाले ना असं झालं. अहो तुम्हाला त्यातला काही नाही, दोघं पण तुमचं मैत्र आहे ती. तुम्हाला जर एकी करायची होती तर तुम्ही दोघांची एकत्र मिटिंग घेऊन बाबा काय करणार आहे काय नाही फडणवीस साहेबांच्या समोर बसून तुम्ही अशी काहीतरी चर्चा करून त्यांना शब्द देऊन तुम्ही एकत्र करून मग मांडाय पाहिजे होतं. तुम्ही मांडलं का? म्हणजे तुम्ही सगळी मिळून आम्हाला अंधारात ठेवताय, दिशाभूल करताय आणि हे मान्यच करावं लागेल.
कुठेतरी समाजाची दिशाभूल करायला चालली असं म्हणतात. तुम्ही आता जे आतापर्यंत माहिती सांगितली, बानुरगडचा स्मारकाचा विषय असेल, उमाजी नायकांच्या स्मारकाचा विषय असेल, यासाठी तुम्ही समाजातील तरुणांना आणि एकंदरीतच पूर्ण रामोशी समाजाला काय काय सांगाल आणि काय आश्वासन कराल की कशा मार्गाने तुम्ही गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या हव्यात त्या तुमच्या मागण्या सरकार पूर्ण करेल, कशा मार्गाने जावं लागेल?
नाही, आता विषय असा आहे, आम्ही याच्याबद्दल आंदोलन मोर्चे काढले. माझे एक समाजाला आणि माझ्या समाजाच्या तरुणांना एवढंच महत्वाचं बोलणं आहे, मी सांगणं आहे की आपण सर्वांनी एक यावं, एकी करावी, एकी त्याची भावकी, बरोबर का? तुम्ही जोपर्यंत एक येत नाही, तुमची एकत्र ताकद दाखवत नाही, तोपर्यंत आपण सरकारच्या पुढे काय मांडू शकत नाही. आज आमचे दौलत नाना साहेब शितोळे साहेब आहेत, हे आता म्हणजे उद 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 करायला लागलीत कुणाचं, तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं, बरोबर का? मग तुम्ही एकटंच करताय ना. आज आमच्या समाजात चांगली चांगली नेते मंडळी आहे. आज आमचे एम एम नाना आहेत, तसेच संजय जाधव आहेत, तसेच आमचे धनवटे आबा आहेत, जी संघटना दुसरी चालवते ते दुसऱ्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, चांगले चांगले काम करणारे आहेत ना. एकच संघटना अशी नाही. आणि महत्वाचं म्हणजे एम एम नानांचं एक कौतुक करावं वाटतं असं की महाराष्ट्रातल्या वीस ते बावीस संघटना ह्या माणसाने एकत्र केल्या, सगळे मिळून एकत्र करून त्याची कृती समिती म्हणून बनवली महाराष्ट्र राज्यात, बरोबर का? त्यात हे आमचे दौलत नाना सुद्धा होते, बरोबर का? आणि दौलत नानांनी त्यातनं पटशीर उडी मारली, त्यांचा सुद्धा सेपरेट मांडला.
आणि ती जी संस्था आहे ते सगळे नेते तिथं एम एम नाना तोंडावर पडले ना, कुणाला शब्द देऊ शकत नाही.
बरोबर
आणि ह्यांनी सगळ्याशी सांगायचं की एम एम मी एक आहे. अहो तुमची चर्चा झाली नाही, तो समाज म्हणून तुमच्याकडे येतोय, ह्याचा तुम्ही का विचार केला नाही? बरोबर, हे पण विचार घेणं गरजेचं आहे तुम्ही, बरोबर का?
बरोबर. आपण बऱ्याच वेळी तुम्ही वेगवेगळ्या समाजकार्यातून किंवा समाजासाठी अनेक आंदोलन, मोर्चे यामध्ये तुम्ही सतत दिसत गेलात. त्याचप्रमाणे तुम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला बोंब मारो आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन होतं.
बोंबाबोंब आंदोलन.
त्या प्रकारचा आता एकंदरीतच पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे तुम्ही मगाशी बोलताना म्हटला की आरक्षणाचा विषय चालू आहे, याबद्दल तुमची काय सखोल भूमिका काय असणार आहे त्याबद्दल थोडस.
आता आरक्षणाचा जो विषय आहे, या आरक्षणासाठी <clears throat> एक चार आठ दिवसात आमची एक मीटिंग आहे, ठराविक ठराविक नेत्यांना मी बोलवणार आहे. आणि बाबांनो, आरक्षणासाठी म्हणून तुम्ही बाकीचं सगळं संघटना, पक्ष, राजकीय सगळं बाजूला ठेवा, बरोबर का? आणि आपल्यासाठी आपण भांडल्याशिवाय काय मिळणार नाही, पोरगं रडल्याशिवाय आईचं लक्ष जाणार नाही. त्यासाठी आपण सगळी नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, हे सगळे आपण एकत्र येऊन एक मिटिंग घेऊया आणि त्याच्यावर एक आवाज उठवण्याचं काम आपण करूया. हे मी आता एक चार आठ दिवसात सगळं सांगणार आहे, ते पण बाईट मी तुमच्याकडे देणार आहे आणि आमच्या नेत्याची लिस्ट काढून मी मिटिंग घेणार आहे.
तुम्ही तुम्ही मगाशीच समाजाला म्हणजे सांगितलं की काय करावं लागेल आणि काय नाही करावं लागणार. त्याचप्रमाणे सतत चाललेला तुमच्या बोलण्यातून दोन वेळा तुम्ही म्हणाला की कोणतंही सरकार असो, कोणतेही नेते असो, ते फक्त रामोशी समाजाचा एक वापर करून घेतात.
वापर करून घेत
तर शेवटचा प्रश्न आणि शेवटचा मुद्दा की समाजातील तरुणांना जर कुठेतरी चांगल्या प्रकारची संधी पाहिजे असेल, नोकरी पाहिजे असेल, तुम्ही सांगितलं की जवळच असलेल्या कर्नाटक राज्यामध्ये अनेक तुमचे आमदार आहेत, खासदार आहेत, एवढंच नाही तर मंत्री पदावर आहेत.
आहेत.
मग समाजातील असा एखादा चेहरा आहे का किंवा समाजातील समाज सगळ्यांना पाठिंबा देऊन असं तुमच्या मनात कोणतं एखादं नाव आहे का जे भविष्यात महाराष्ट्रात आपल्याला आमदारांच्या यादीत दिसेल आणि समाजाला न्याय मिळवून देईल?
आता कसं आहे सांगतो तुम्हाला, तुम्ही म्हणला ते अगदी योग्य प्रश्न विचारला. आमच्या इथे डोक्यात आहे की आमचा आमदार एखादा व्हावा, आता खासदार काय तुम्ही घेणार नाही, पण आमदार तरी आम्हाला मिळावा. त्याच्यासाठी आमची ठराविक आता ही दोन नावं तर पुढंच आहेत. दौलत नाना शितोळे साहेबांनी तिने दिलं, महामंडळाचं काहीतरी उपाध्यक्ष दिलं, ते पण मला काय वाटत नाही की ती गृहीत धरले आणि त्याचा जी आर काढलाय असं मला काय माझ्यापर्यंत आलेलं नाही. पण आता आमचे मोहन नाना असतील, त्यांना आम्ही काय म्हणतोय की ते एक नाव आहे, ही एक नाव आहे, आणि आमच्यातले विद्वान आता बरीच आहेत, आज पुणे जिल्ह्यात आहेत, आमच्या सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर चांगली मंडळी आहे आमच्यात शिक शिकलेली. आता न शिकलेली कमी आहेत, पण शिकलेली पण आहेत चांगली. तर यांना कुठं ना कुठं आमचे एक दहा आमदार घ्यावे म्हणून असं आमचं मत आहे. आम्ही दहा म्हणलो तर कुठेतरी आम्हाला दोन तीन तरी देतील आणि मग आमच्या समाजाचा विकास आम्ही करू शकतो. आमच्या ज्या कथा व्यथा आहेत रामोशी बेरड बेडर समाजाच्या, त्या शासनाच्या दारात मांडण्यासाठी आमचा एक तर माणूस पाहिजे, हे आम्ही आत्ता त्या मीटिंगमध्ये ठरवणार आहे.
तर आपण पाहिलं, आज आपल्या S K crime न्यूजच्या स्टुडिओला आले होते सुरेश जाधव तथा बाळनाना. बाळनानांनी समाजावरचा असलेला अभ्यास, समाजावर होणारा अन्याय आणि आरक्षणासाठी लढा आणि समाजाला कसा प्रगतीकडे समाजाची वाटचाल होईल यासाठी आज अनेक आपल्याशी प्रश्न मांडले, गप्पा मारल्या, चर्चा केल्या. तर बाळनाना आपल्या स्टुडिओला आले त्याबद्दल आपण त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय आणि अशाच वेगवान आणि